आपण? कमेंटमध्ये सांगा.
मी पण फाडू?
नको नको, तू जेवायला लागली.
एक कागद.
लाईव्ह चालू आहे बाळा, ओरडू नको.
प्लीज, एकच कागद.
तू जेवण करतोय बाळा, ऐकत जाऊ सांगितलेलं आहे.
जय
एक कागद.
मी काय म्हणलं, तू जेवण करतो, तुझा हात घाण होईल का नाही?
मला एक कागद ठेव.
हा, ठेवतो ठेवतो.
आणि पप्पा, ते दिव्याला तसं पण चालतं.
लाईव्ह चालू आहे. आष्टा कासार येथील सचिन मोरे यांनी केले.
काय?
चार.
अजून मला विचार करायचं तर.
आठ. हे आठ झाले.
बाय, एक एक काढून करायचं असतंय.
आठ. खाली ठेवून, खाली खाली ठेवून, खाली ठेवून. औषध बांधायचं मला खाली. 16. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. 16 आहेत.
16.
एक, दोन,
पप्पा.
तीन, चार, पाच, सहा, सात, पाय काढे, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि एक 16. दीड पटकन. कधी करणार तर माझ्याकडे सगळं.
अहो, पप्पा, मी अजून लहान आहे.
16.
होय का नाही?
बोला दादा, काय तुमच्याकडचं वातावरण? आज आमच्याकडे पाऊस चालू आहे बा. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का?
नाही.
वादळी वाऱ्यासकट थोडासा पाऊस आमच्याकडे झालेला आहे. तर तुमच्याकडचं वातावरण कसं आहे ते कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
होत.
प्रत्येक ठिकाणी वातावरणामध्ये खूप बदल झालेला आहे.
तुम्ही दुसरा करा, मी एवढा एक तर करते.
वादळी वाऱ्यासह पाऊस. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. चार द्या आणखी पुरी मला. घेतलं सांगते बरं का औषध. मला थोडं दिसत नाही, थोडं कमी दिसायला लागलं.
दोन.
पप्पाला कमी टाका.
औषध ठीक आहे, पुढे फॅन बंद कर, नाही तर कमी तर कर. औषध होत झाले. नमस्कार मित्रांनो, आपलं लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत आहे.
कमी कर. एक वर केलाय.
तुमच्या गावाकडे, तुमच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आहे का? आमच्या इकडं पाऊस आणि वारं होतं मगाशी, आत्ता थोडं कमी झालं आहे. तुमच्याकडचं वातावरण कसं आहे ते आम्हाला कमेंटमधून सांगा बरं प्लीज.
टीव्ही लावू
आत्ताही पाऊस चालू आहे. नको बाळा टीव्ही लावू, लाईव्ह चालू आहे बाळा इथं.
का? तुम्ही तिकडे जाऊन का
बोला दादा, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब न केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि तुमच्या गावाकडचं वातावरण कसं आहे सध्या? वादळ आणि वारं आहे का? आमच्याकडं वादळ वारं आहे. बरेच शेतकऱ्यांची खूप आपदा होत चालली आहे. कोणाची बाग चाललेली आहे, कोणाची ज्वारी काढलेली आहे. काय करायचं, अशा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं बघा. आणि वर्षभर त्यांनी पिकवलेलं असतं आणि पाऊस असा गोळ घालतो.
बस.
चार ठेवले ना?
हो.
बस. बोला, कमेंट करा दादा. थोडंसं औषध तयार करतोय, त्याच्यामुळे मी तिकडं बघत नाही, पण बोलतोय बरं का. कमेंट केल्यावर कमेंट पण वाचतो मी, काय काय अडचण येणार नाही तशी. बोला बोला, काय म्हणते तुमच्याकडचं वातावरण? पाऊस पाणी आहे का? नमस्ते.
माणसं
आजारी असल्यामुळे लाईव्ह येता आलं नाही मला मध्ये जरा. आज जरा आहे, त्याच्यामुळे आज आलो लाईव्हला मी, कारण सुचतच नाही काय आजारी असल्यावर तर काय करायचं.
दोन आली का? किती वाजले? 7 वाजले तर त्यांना आता लाईव्हला यायला पाहिजे.
कोणाला?
ते दोन अंकल आहेत, सारखं लाईव्हला असतो.
बरोबर बरोबर, खिडकीला औषध उडून चाललं, औषध उडून चाललं. बघा वारा सुटला खिडकीतून, इतकं वारा जोरात येत आहे. त्या वाऱ्यामुळे इथं तयार केलेले औषध सगळे उडून चालले. बोकटे आहे ना,
कसली हवा आहे.
खूप जोरदार वारा आहे.
पप्पा, तुम्ही तुमच्या जरा जुन्या स्टाईलमध्ये बांधावं पप्पा.
बोला, कमेंट करा दादा. झाला, 2च मिनटं झालं झालं. आता पुढे बांधायचे आता.
पप्पा, ते तवासारखंच पुढे बांधलं. ह्या पुढे मला का बांधताच येत नाही.
बोला दादा, नमस्कार सर्वांना. लाईव्हमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत.
त्याच्यामध्ये लय झाले.
कुठे लय झाले औषध?
हं?
औषध कुठे लय झाले सांग मला.
अगं तिकडे.
कुठं? इथं कमी झाले ना?
नाही, हा तिकडे कमी झाले.
हं.
अगं तिकडे जास्त झाले.
कमी आहे का?
इथं जास्त झाले इथं.
हा,
ते जास्त झाले ना?
आणि प्लस
कमेंट नाही कोणाची आणखीन.
हे बघा, हे बघा, इथं कमी आहे इथं.
अगं तिकडे कमी आहे. आणि कधी लास्टला, सगळ्यात लास्टला.
हां, लास्टला आणि इथं.
अगं इकडचं तर घ्या की अर्ध.
हे वय.
हं.
प्लीज कमेंट करा.
अर्ध घ्या की त्या लास्टला. अगं ते लास्टला कमी आहे बघा.
कमेंट करा. इथं?
नाही, त्याच्या खाली हो का?
इथं? इथं?
हा तिथे.
<laughs>
बस बस.
आता तिथं झालं. बस पप्पा, बस बस बस.
नका तिकडे सगळ्यात पहिलं.
बोला बोला दादा. बस आता राहू दे एवढं. तर ह्या आयुर्वेदिक औषधांच्या पुढे आहेत. मी दवाखाना करायचा म्हणतर आयुर्वेदिक दवाखाना करतो, त्याच्यामुळं <clears throat> सर्वांनी खरंच आयुर्वेदाकडे वळलं पाहिजे, कारण आयुर्वेदिक औषधांचा साईड इफेक्ट नसतो. तुमचं काय मत आहे सांगा, कमेंटमधून सांगा. बोला दादा बोला. एक तर दीदी मला ना पाणी आण थोडंसं.
हम्म? हम्म. हो, मला अशा पुड्या बांधायला येतात होता.
पप्पा मला एक दोन पिढा राहू द्या बनवायला.
लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
दाराला कडी लावून आलते मी.
माठातला आण नको पाणी पाहिजे, माठातला आण का जार आणलं सांड औषधावर औषध सांड.
जा.
मला बस.
तो मी अशीच बांधू अशी. Thank you.
साडेसात वाजले. जेवला की मग तू?
नाही, मला जेव.
सांडशील बरं का पण.
मी पण बांधू का?
सांडचाल बाळा औषध. हे औषध लय महाग आहे, 1200 रुपयाचं औषध आहे एवढं.
नाही.
1200?
1200?
पाहिजे.
नाही.
मला जसं बांधता आलं तसं बांधायला.
नको बाळा, नको, ऐकायचं सांगितलं.
नको.
एक बांधायले.
नको बांधू. बंद.
ठीक आहे, मग मी नाही बांधले बघा.
राहू दे, नसतं बांधाय तुला सोबत. सांडलं म्हणजे पुन्हा.
दीदी, तू कसं बांधत होती?
नाही, मला मी अशी बांधलेली, तुला येणार नाही.
तू कशी बनवती सांग बरं.
हा, पहिलं काय करते, हे असं करते, ह्याला सर्कल सर्कल, इथं ह्याला असं, ह्याला असं आणि ह्याला इथून ह्याच्या आतमध्ये घालायचं आणि हे बनलं. ए नको, ये नको, ये सांडशील सांडशील. असं असं नाही करायचं, सांड.
सांडशील बाळा. सांडशील आयुष. सांडते. सांडलं का? हां, मला माहीत असते. नाही काय नाही सांडलं नाही.
नाही सांगते हो का?
ठीक आहे, ठीक आहे.
हाय. चला.
नको म्हणल्यावर ऐकायचं नाही. वाचा की थोडं मागासारखं, जा वाचन करा. पाऊस आला का नाही बघ बरोबर खिडकीत ना. वारं पाऊस आला वर. पाऊस आला? मोठा आहे का बारीक आहे? मीडियम आहे काय?
गरिबी.
हम्म.
तिकडं जाऊ नको बाई.
कशाला?
पप्पा मला लागले.
कर्तृत्व.
नाही, नुसतं ह्याला.
तृ तृ.
नाही तर म्हणजे मुद्दाम.
नाही, काही सोडून फक्त.
त्याला रुकार म्हणतात, रुकार.
रुकार.
रुकार म्हणतात त्याला, हा.
मम्मी, रुकार. रु आणि काय रुकार.
रुकार म्हणायचं असतं त्याला, रुकार. रुकार, रु रु. उकार वेगळा, रुकार वेगळा असतो.
आणलं होतं एकाला द्यायला. झालं बघा काम. काम पण झालं, फ्रेश पण झाले, भाजी पण बनवून केली. आपलं घातलं तर भांडे घासायचे जरा.
हम्म.
आयुष, ते माझं क्लच उचलून ठेव. हो, माझं पण.
पप्पा, आपल्या ह्या प्लॅनेटला एक प्लॅनेट ठरणार आहे.
हम्म. नाही, काय कोण सांगितलं तुला?
फक्त ही पुरी म्हणते.
वार सुटलं का नाही जोरात अजून? पाऊस पण जोरात चालू झाला. गाडी दोन निघते, लय गाडी घाण चालते. दुरून पाऊस पडून पाय धूळ बसली आणि वरनं पाऊस पडला का सगळं टिपकं टिपकं त्याच्यावर पडते.
पण पप्पा, हे पण होते, कलर निघते.
आगावच बोलत होता.
कलर कसा निघल?
बघ की.
गाडीचा परमनंट कलर असतंय ते. ते का भिंतीचा कलर आहे का निघायला?
भिंतीचा कलर पण निघते.
हा.
5च मिनिट माझं झालं.
पोरांनो, तुम्हाला जेवायचं नाही का? का?
जी वाटलं मला काहीतरी काम करू वाटायला.
भांडे घासा की मग.
हा, जा.
जा. सगळंच जा.
आणि मला काहीतरी करू वाटायले.
तुम्ही काय तर कर.
अरे, लाईटच गेली की. मोबाईलची बॅटरी लावा पटकन.
माझा मोबाईल जाते.
जा परत ये.
जा घेऊन ये परी तो तिथं उजेड आहे तर जा विजला.
जा लवकर, जा लवकर. पावसामुळे लाईट गेलेली आहे.
माझं चार्जिंग काढ की मग हसाली काय.
मी एमर्जन्सीला कधी पण कळत असते.
लाव लाव लाव. तिथं ठेव, तिकडे तोंड करून.
थांबा जरा. ए, चार्जिंग काढून ये पटकन फास्टमध्ये.
पावसामुळे आणि वाऱ्यामुळे आमच्याकडे लाईट गेलेली आहे. तुमच्या झाली लाईव्ह वर लगेच अंधार पडला की सगळे जायचे.
तिकडं कर.
आमच्याकडे तर सगळे ही बंद झाले.
आज आपल्याला किती वेळा लाईट गेली?
लेवच गेले.
सगळ्यांची गेले का आपली एकटीचीच गेली?
सगळ्यांचे गेले बा.
बाळा, जरा थोडं मागं सर.
म्हणून खिडकीत गार पडली बर्फावानी.
मग कसं आहे बघ की, एवढं दिवसभर ऊन पडतंय, गरम होतं का नाही, पण पाऊस पडला का थंडगार वारं दिसतं. कसा एसी खतरनाक.
एसीची गरजच नाही पाऊस असला तर नादच करायचं नाही.
नाद करा नाही एसीचा. नॅचरल एसी आहे, नॅचरल.
नादच करायचं नाही पप्पा. रंगपंचमीचा तर नादच करायचं नाही. नुसतं थंडी वाजत सुटायचं घरी.
झाली आता रंगपंचमी, आता कुठे पुढच्या वर्षी आता.
अं?
तरी मोबाईल पाडशील ती.
पप्पा, आमच्या क्लासमधल्या सगळ्या मुलांनी तर वॉटर कलर आणलेले. मी एकट्याने कोरडा कलर आणलेला. तर मी तरी पण मी सगळ्यांना घोसला घोसून काढला सगळ्यांना.
तुम्हाला बरं शाळेत रंग, आम्हाला शाळेत रंग नेऊ देत नव्हते बाबा. जळगावच्या पोरायचे आम्हाला रंग लावा देत ना.
अं?
शाळा सुटली की आम्ही थांबलेला असलो का तो घरी जाऊ नाही तर कुठं आणून शाळेपाशी आणून ठेवला असता रंग.
कोण?
आम्हाला लावायची आणि काय तो लावू देत, कारण आपल्याला त्रास होत होता. मी सरला नाव सांगतो लगेच. कोण येत नव्हतं.
का पप्पा, कोण लावत होते तुम्हाला?
ॲलर्जी होती ना मला. पोरं मित्र कंपनी ॲलर्जी होती मला, मग मी लावत नव्हतो.
तुमचे मित्र आहेत? तुम्ही घाबरत होते. तुम्ही घाबरत होते.
कॉपीराईट येते परत.
कारण
कॉपीराईट येतंय.
होय राहील.
राईट येतंय.
तुम्हाला तर रांगा सुद्धा येत नव्हती पप्पा ते शाळेत कधी.
आम्हाला सर होते, हजारे सर म्हणून होते आम्हाला, लय खतरनाक ताटे सर.
हिनं अजून डाउनलोड केली बघा फोटो.
काय होती तसं काय होतं?
पप्पा,
गुगलवर सर्च करून डाउनलोड करते.
ती फोटो बघितलं की भीती वाटते, असा फोटो तो ठेवतो.
पप्पा, अहो देवाचा फोटो आहे, कोण बघून घेईल सांगा.
आणि त्या दिवशी 2 वाजता रात्री उठून तुला फोटो दाखवते होय.
मला
जरा सांग ना तर दाखवायचा का नाही मग?
हो का, हे असं असं चालू होतं रात्री 2 वाजता.
ते कुठल्या अंगाला भूत वाटते होती?
अरे पण तुला कसं वाटतं सांग बरं ते. आणि रात्री 2 वाजता उठून तू त्याला दाखवते तू फोटो, शाबास. म्हणजे गावाला जावं.
पप्पा, तुम्हाला सांगू का? कृष्णाचा फोटो राहू दिले तर दोन आणि एक गणपती बाप्पाचा, ते तिघांचे लय क्यूट क्यूट फोटो आहेत हो. ते तिनं राहू दिले तर पण जगन्नाथचे, महादेवांचे आणि विठ्ठलाचे डिलीट केले.
काळे काळे भीती वाटायचे तसले फोटो ते. आता चांगले डाउनलोड केले ते ठेवलेत की मग.
हो का? काही म्हणजे हिला हिच्या आवडीचं लय आवडतं तर मम्मीच्या आवडीचे.
पण तू तसं मोबाईल बंद करतो.
हो का, हे हे जे चांगले ते ठेवलेत की, पण तसले
का ग मम्मी, ती चांगला नाही का?
हो, हे चांगलं आहे, हे सुद्धा ठेवलंय मी. हो का हे.
हे बी ठेवलंय का? तरी डाउनलोड केलं.
विठ्ठल माझा माझा.
हा नका हा का हा का हा का हे हा का हा का हा का हे.
क्यूट आहे किती.
मम्मी.
विठ्ठल माझा माझा माझा
डबल एकदा डिलीट केले बाबा ती.
माझा.
मी काय वॉलपेपरवर ठेवणार होते का आता?
तू नको पण. सोड.
काय आयुष, काय लावलं तू?
हो बुलबुले. बुलबुली बुलबुली तारक मंत्र.
अतर्क अवधूत हे
बॅटरी लावा, बॅटरी लावा. अरे खिडकी उघडा, खिडकी उघडा, चालते खिडकी उघडा. आणि मोबाईलची बॅटरी लावा पटकन.
कुठे गेला मोबाईल? मोबाईल मोबाईल.
तू ठेवला की आता.
प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ
मी त्याला परिणोती लीला कीर्ती तयाला, अशक्य हे शक्य
जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू नको
असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळकांचा, अशक्य
खरा होई जावा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू.
नाही, मला वाटलं कमेंट आले काही.
एक पण नाही.
नाही, कमेंट एक पण नाही. 20 मिनिटं झाली, 21 मिनिटं झाली, अजून एक सुद्धा कमेंट नाही.
स्वामी हृदया पंचामृतात. हे आठवी रे फजिती न
काय?
सोडती.
सोडी स्वामी जया घेती हाती.
सोबती.
ही स्लो स्लो आहे मंत्र.
Welcome to live chat. Remember to guard your privacy and abide by our community guidelines. Learn more.
करा कट.
किती वाजले घर? 7:30 वाजले काय?
बंद करा आता.
पप्पा, प्लीज लाईव्ह बंद करा.
हे किती सुंदर आले.
बघू.
तू नाही, तू बस.
तू बस, मोबाईल इकडे बॅटरी तर लाईट गेल्यामुळं.
मला नाही.
खिडकी उघडली ना? का?
आयुष, दार उघड, खिडकी उघड.
आणि जाळीची खिडकी तिकडे लावून इकडे काचा तिकडे परत.
हे असं करू का?
नको, दिसत नाही, काळा काळा दिसत.
एक कौन बदला है भाया.
बाबू, माणसं एवढ्या अंधाराच्या चालली.
मग.
एवढं जवळ लागते.
जरा थोडं लांब बस. बघ बस, जरा गार वारा आला का नाही मस्तपैकी. खिडकी उघडल्यावर किती भारी वाटलं.
तेवढंच वीज पण भारी चमकली.
नाही. शिलाई बॅटरी घेऊन चालली खरकट्या टाकायला.
बस.
टाकले याच्यात ठेवायची है ना.